तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात अनुप पुराणिक यांचा हात कागद कारखाना आहे. या कारखान्यात गेल्या 20 वर्षांपासून पांढरा हात कागद तयार करण्याचे काम सुरू आहे. हा कागद तयार करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे लाकूड किंवा गवत वापरले जात नसल्याने यापासून कुठल्याही प्रकारचे प्रदूषण होत नाही. त्यामुळे या कागदाला विदेशात खूप मागणी आहे. या कारखान्याचे मालक अनुप पुराणिक हे मालक स्वतः कागद विषयात पारंगत असून त्यांनी पुण्यातील महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या हातकागद संस्थेत 7 वर्ष नोकरी केली असल्याने त्यांच्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी जळगाव जामोद येथे केवळ स्थानिक लोकांना काम मिळावे या त्यांच्या वडिलांच्या इच्छेनुसार 2004 साली हातकागद निर्मितीचा कारखाना उभा केला. या कारखान्यात निर्माण होणारा पूर्ण कागद हा विदेशात पाठवला जातो. या कारखान्यात वॉटर कलर पेंटिंगसाठी लागणारा चित्रकला कागद तयार केला जातो. केवळ कामातील सातत्य आणि उत्तम क्वालिटी यामुळे या ठिकाणी तयार झालेल्या कागदाला विदेशात खूप मागणी आहे. हा कागद सुती चिंधीपासून बनत असल्यामुळे या कागदाचे आयुष्य 100 वर्ष आहे. याच कारणामुळे हजयात्रेसाठी जे यात्रेकरू जातात त्यांचे ओळखपत्र बनवण्यासाठी जळगाव जामोद या खेडे वजा शहरात तयार झालेला कागद वापरला जातो. अनुप पुराणिक यांच्या कारखान्यात तयार झालेल्या कागदाची विदेशातून दिवसेंदिवस मागणी वाढतच आहे. हात कागद निर्मितीच्या माध्यमातून पुराणिक यांनी जळगाव जामोद शहराचे नाव जागतिक पातळीवर पोहोचवून तालुका व परिसरातील उद्योजकांसमोर एक नवा आदर्श निर्माण केला आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.